दुसरा तमाशा रामावतारी आणि तिसरा तमाशा या पोटाचा खळगा भरण्याकरता घरोघरी. साधू संतांचे बोल आहे, पायी केवडे केवडे, पायी केवडे केवडे आणि पायापासून वैकुंठ घडे. खरोखर तुम्ही जमीनरशी बांधव आम्हा कलावंताला वैकुंठाप्रमाणे वाटत आहे. अहिल्याचा उद्धार प्रभू रामचंद्र चरणाने झाला. अहिल्याचा उद्धार प्रभू रामचंद्र चरणाने झाला, त्याप्रमाणे आम्हा कलावंताचा उद्धार तुम्हा रसिकाच्या चरणाने होत आहे. सूरज से किरत हो जाए, बिन पंखे से उड़त जाए, ऐसे लक्ष्मी कहता लोकी फिरत जाए. माणसाच की त्या जगात अनवर आहे. जो माणूस कलावंत निघेल, कारागीर निघेल, त्या लोक जगात ओळखतात, त्याला नावाजतात. काशी के किरत मथुरे में बनता था, काशी के किरत मथुरे में बनता था और एक शिवाजी पैदा नहीं होता तो सबको सुनता होता है. तुम्हा आम्हा सर्वांचे चाहते, तुम्हा आम्हा सर्वांचे परिचयाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज या राजांना प्रथमतःच माझा कोटी कोटी प्रणाम. इतिहासात असं एक लेख लिहिलेला आहे, इतिहासामध्ये असं एक लेख लिहिलेला आहे की छत्रपती शिवाजी राजे कृष्णा घोडीवर स्वार झाले आणि कृष्णा घोडीवर स्वार होऊन कर्नाटकात स्वर्गात जात असताना कृष्णा घोडीवरून खाली पडले, त्यांना गुडघे रोग झाला. परंतु नाही, ही एक आपली दिशाभूल केलेली आहे, ही एक आपली खुली समजूत आहे. इतिहासामध्ये असा एक लेख आहे, छत्रपती शिवाजीराजे यांच्या मरणात कारणीभूत असेल तर लग्नाची बायको सोयरा शिर्के गणोजी यांनी राजांना विषबाधा केली आणि इसवी सन 1680 साली तुम्हाला सर्वांचे राजे मावळले गेले. लोक म्हणतील, किती केलं हा तमाशा, हा तीन अक्षराचा तमाशा, तीन अक्षराचा तमाशा. ज्याने केला तमाशा त्याच्या प्रपंचात झाली दुर्दशा. ज्याने केला तमाशा त्याच्या प्रपंचात झाली दुर्दशा, त्याच्या नातेवाईकांचा झाला हशा. आणि असा तीन अक्षराचा तमाशा. हसूया माझ्या बोबडिया बोला, चित्त गेले विठ्ठला या म्हणीप्रमाणे सुप्रसिद्ध कैलासवासी बाबुराव करंबेकर, कैलासवासी बाबुराव करंबेकर यांच्या शिष्य चिरंजीव बघा.
सुप्रसिद्ध कैलासवासी विठ्ठलराव कांबळेकर यांच्या खालचा नन कंपनी, सुप्रसिद्ध ढोलकीपट्टू रणदीप कांबळेकर, संचालक नाना पप्पू कांबळेकर, लोकनाट्य तमाशा मंडळ. या मंडळात संचातून सुटणारा वगनाट्य, या मंडळाच्या संचात सुटणारा वगनाट्य कुंकू पुसले पतिव्रत्याचे, कुंकू पुसले पतिव्रत्याचे, आता सोन्याचा संसार धुळे झाला. आम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत दणदणीत करून दाखवणार आहोत. आतापर्यंत झालेली गणगवळण, संगीत रंगीत, हिंदी आणि मराठी चित्रपटातील काही नवीन जुनी गाणी आपण शांत चित्ताने ऐकून घेतली. त्याप्रमाणे या नाट्यनाट्याला आता तासाचा स्वीकार, पण पुन्हा एकदा कलावंताचा मानाचा मुद्रा आहे. त्या ठिकाणी सत्कार पावडा होईल आणि मग आम्ही सुरुवात करणार आहोत.
1972 सालात पुणे जिल्ह्यात भोर तालुक्यात भाटघर धरणात गाव भूतुंड त्यांचं होत. गाव भूतुंड त्यांचं होत. रामभाऊ कंक तेथे राहत. रामभाऊ कंक तेथे राहत. रविवार 2 तारखेला.
प्रेम करावं का लगीन करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं? मी काय करावं? अगं सांग तुझ्यासाठी मी काय करावं? प्रेम करावं का लगीन करावं? प्रेम करावं का लगीन करावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं?
सांग तुझ्यासाठी
दोन दिवसाची बघ ही जवानी, लुटू लागली बघतानी. दोन दिवसाची बघ ही जवानी, लुटू लागली बघतानी. रोज तुझ्यासाठी झुरते अंतरी, रोज तुझ्यासाठी झुरते अंतरी, अंत नाही मला. प्रेम करावं का लगीन करावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं? नको होऊस तू वेडवाणी, झुलती नीर तुझ्याच साठी. नको होऊस तू वेडवाणी, झुलती नीर तुझ्याच साठी. रोज तुझ्यासाठी झुलते अंतरी, अंत नाही मला. प्रेम करावं का जबरत बसावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं? सांग तुझ्यासाठी मी काय करावं?